बघ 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 बघ, आहे का, आहे का? काय करायचं यांचं? दोघाला काय? अरे तुम्हाला काय काम आहे का नाही रे काय थोडेफार? हा, वाटेल त्यावेळेस भांडणं भांडणं भांडणं, नुसतं कुदाकुदी पाहिजे, नुसतं कुदायला, मस्ती करायला घरात. आहे का, आहे का बंद? आणि म्हणत काय मांजराला किती 18 तास झोप असते, हे 18 तास. 5-6 तास झोपते बाबा फक्त. हे काय खरे. तो गेला कोड करायला चालला. थांब जरा 2 मिनिट थांब. बाबड्या, घरात थोडं शांत बसूच वाटत नाही का रे तुला? हा, ते बघ. हा, तुला बोलतोय, काय सांगाय गेलं की ना लगेच हे करतो, दुसरीकडे जाऊन बसतो. ऐकायला येत नाही का तुला? अरे हा, ऐकाय येत नाही बाबड्या? ए हिरो, हा काय हा? हा सर मनासारखं पाहिजे याच्या. काय बोलायला गेलं की लगेच उठून जातो दुसरीकडे. हे आलं बघ, आलं बाबडे, आलं बघ ते, हे बघ हे आलं. शंभू इकडं, ह्याच्याकडे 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 ये, ये जरा इकडे इकडे, ह्याच्याकडे ह्याच्याकडे. ह्याला जरा धुवून काढ चांगला, ऐकतच नाही हा. ये इकडे चल. मी काय केले? मला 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 कशाला हे करतो? हं, मी काय केले? एक तर कुदायचं ते कुदायचं स्वतः, हं? स्वतः कुदायचं आणि तर मला म्हणाय मला हे करतो. हं? हां, अरे गरीबवाणी नको करीत जाऊ. लागू द्या, हो द्या, चला झालं चालू. मारोडी. अयो बाबड्या, त्याला लागलं बरं का.
घाबरू नको, घाबरू नको शंभू, त्याला घाबरू नको, नको घाबरू. मग तू बी लय मग काय असं करत असतो? तुला बी त्याशिवाय जमत नाही. ते बघ बाबड्या, जा शंभू त्याच्याकडे, जा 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 जा, हो दे. कशाला कशाला खोड्या करत असतो रे त्याला? हां, इकडे तू. काय करायचं यांचं राव, बंदच व्हाय ना खेळ. त्याच्याकडे जाणार आता, गेला तेव्हा बघा, आहे का? हे बघ, काय गरज आहे का? हे एवढं खोडील आहे ना, दिसायला गरीब आहे फक्त. त्याने आणला झपका. <laughs> जाईन हळूहळू हळूहळू पुढं जाणार त्याच्या पुढं. बघ चालला, बघ चालला, नाटकं बघ, ते बघ बघ, एकदम स्लो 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 जाणार ते बघ, ते बघ उचलला हात त्याने. आणि आता अचानक उठणार आणि अंगावर उडी मारणार डायरेक्ट. बघ बघ आता, आहे का? हे बघ बाबड्या, त्याला लाग ना, इकडे अँगल आहे बाबड्या. मला वाटतं दोघाला ना फटके द्यायला पाहिजे ह्या. ते कसं मागं सरकतंय ते बघ, ते बघ, ते बघ. करामती पोरं आहेत आणि काय कर. आता हा शांत बसलाय तर बरोबर उठणार आणि उठून जाणार त्याच्याकडे 100%. मला कोडी माहितीच नाही यांच्या, हळूच जाणार आता. तो कसं बघते, तिकडून बघते, इकडून बघते. हां, आता जर का बाबा भांडणं केले तुम्ही, खरंच फटके देईन ना मी दोघाला. बाबड्या, ए हिरो, ए पाटील, ऐक जरा इकडे बघ, थांब. आणि तू मोठा आहे हा, तू मोठा आहे, धिंगाणा नको घालू घरात, बंद कर जरा खेळणं. हां चल उठ, ते बघ उठ, चल बाहेर ये तू. वास म्हणजे तुझ्या मनासारखंच पाहिजे सारं.
तू ये ना बाहेर, तुला दाखवतो. ये की बाहेर ये. तो कसा झोपतोय.
काय टाइमपास लावलाय किती.